चला मुलांनो, तुमच्यासाठी एक छान टॉपिक घेऊन आले पहा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सम आणि विषम संख्या कशा ओळखायच्या ते पाहिले पहा. तर आज आपण एक नवीन चार्ट करणार आहोत पहा. त्यावरून तुम्हाला परीक्षेला येणारा कोणताही प्रश्न सोडवता येणार आहे. तर काय सांगितलंय पहा, चार्ट काय दिलाय पहा. संख्या एक अंकी, दोन अंकी तुम्हाला माहिती, पाच अंकी, सहा अंकी, त्याच्यानंतर समसंख्या, विषम संख्या. मग समसंख्येमध्ये सर्वात लहान समसंख्या कोणती, सर्वात मोठी समसंख्या कोणती, या प्रकारचा हा चार्ट आहे पहा. मग आता पहिलं पाहू आपण एक अंकी संख्या. एक अंकी संख्या कुठून सुरू होतात? एक पासून नऊ पर्यंत. मग याच्यामध्ये समसंख्या कुठून सुरू होतात? दोन पासून सुरू होतात. मग सर्वात लहान एक अंकीमध्ये सर्वात लहान समसंख्या कोणती झाली? मग दोन झाली. आणि सर्वात मोठी समसंख्या कोणती झाली? आठ झाली पहा. पण विषम संख्या, सर्वात लहान विषम संख्या कोणती झाली? एक. आणि एक अंकीमध्ये सर्वात मोठी विषम संख्या कोणती झाली? नऊ झाली पहा. येतं इथपर्यंत तुमच्या लक्षात. आता दोन अंकी संख्या कुठून कुठपर्यंत सुरुवात होतात पहा, नीट लक्ष द्या. दोन अंकी संख्या आपल्या दहा पासून सुरुवात होतात पहा. दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या, दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येत आहे दहा ही काय झाली? दोन अंकी संख्येतली दहा ही सर्वात लहान समसंख्या झाली. दहा ही काय झाली? सर्वात लहान समसंख्या झाली. आणि सर्वात मोठी समसंख्या कोणती येईल दोन अंकी? नव्याण्णव येईल का? नाही. नव्याण्णव विषम संख्या आहे, मग त्याच्या अगोदरचा अंक कोणता आहे? अठ्ठ्याण्णव. म्हणजे आपली दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती येणार आहे? अठ्ठ्याण्णव येणार आहे पहा. आता तसंच आपल्याला विषम संख्येचं पाहायचंय. दोन अंकी समसंख्या दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या आहे ते आपल्याला माहिती आहे पहा. मग आता सर्वात लहान विषम संख्या कोणती होईल? दहा होईल का? दहा समसंख्या आहे, मग दहाच्या पुढची कोणती संख्या? अकरा. म्हणजे अकरा होणार आहे सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या. आणि सर्वात मोठी विषम संख्या कोणती झाली दोन अंकी? नव्याण्णव. हे इथं आलेलंच आहे पहा, नव्याण्णव. आता पहा तीन अंकी संख्येचा आपल्याला बघायचं. आता तीन अंकी संख्या कुठून सुरुवात झाल्यात पहा. तीन अंकी संख्या कुठपासून सुरुवात झाल्यात? शंभर पासून. शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या. आता नऊशे नव्याण्णव पर्यंत इथं आपल्याला दोन संख्या मिळतात. एक तर तीन अंकी सर्वात लहान समसंख्या मिळते आणि तीन अंकी सर्वात मोठी विषम संख्या मिळते. पहा आता आपल्याला काय करायचंय? तीन अंकी सर्वात लहान समसंख्या विचारली, कोणती येणार? ही येणार आहे पहा, शंभर. आणि तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती येणार आहे पहा, याच्या अगोदरची म्हणजे नऊशे अठ्ठ्याण्णव. याच्या अगोदरची म्हणजे नऊशे अठ्ठ्याण्णव. त्याच्यानंतर विषम संख्या विचारल्यात आपल्याला. तीन अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? कोणती येणार आहे? एकशे एक येणार आहे. पहा, शंभरच्या पुढची संख्या एकशे एक. कोणती येणार आहे? एकशे एक येणार आहे पहा. आणि सर्वात मोठी तीन अंकी विषम संख्या नऊशे नव्याण्णव, हे तर दिलेलंच आहे इथं पहा. लक्षात येतंय मी कशा काढल्यात त्या संख्या? आता पहा, आता चार अंकी विचारले. चार अंकी विचारलं म्हटल्यानंतर काय होणार आहे? इथं एक शून्य वाढणार आहे आणि इथं एक नऊ वाढणार आहे, बरोबर आहे की? चार अंकी सर्वात लहान संख्या एक हजार आणि सर्वात मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव, हे आपण शिकलेलो आहेत पहा. पण आपल्याला विचारलंय सम आणि विषम संख्या. मग चार अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती? एक हजार. कोणती येणार आहे? एक हजार. पुढे चार्ट पूर्ण झाल्यावर फार गंमत येणार आहे पहा आणि तुमच्या लक्षात पण राहणार आहे. आणि चार अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती येणार याच्या अगोदरची, म्हणजे काय येणार? नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता बघूया, आता विषम संख्या, चार अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? एक हजार च्या पुढची संख्या कोणती येणार? एक हजार एक. आणि विषम संख्या सर्वात मोठी चार अंकी ही आलेली पहा इथं नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता पाच अंकी, पाच अंकी म्हणल्यानंतर इथं आणखी एक शून्य वाढेल, इथं आणखी एक नऊ वाढेल. ही झाली पाच अंकी पाच अंकी सर्वात लहान संख्या आणि ही झाली पाच अंकी सर्वात मोठी संख्या. पण आपल्याला काय विचारलं? सम आणि विषम. मग पाच अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती होणार? हीच होणार आहे, एक दोन तीन चार म्हणजे दहा हजार. आणि सर्वात मोठी समसंख्या पाच अंकी याच्या अगोदरचा अंक नऊ नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता बघा, विषम संख्या, पाच अंकी विषम संख्या कोणती येणार आहे? याच्यामध्ये एक मिळावलं तर काय होणार आहे? दहा हजार एक. आणि सर्वात मोठी विषम संख्या कोणती येणार आहे? पाच अंकी नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. बघा आता त्याच्या पुढचं बघूया आपण. आता सहा अंकी संख्या, सहा अंकी संख्या कुठून सुरू होतात? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लाखापासून नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही झाली सर्वात लहान नैसर्गिक संख्या सहा अंकी आणि ही झाली सहा अंकी सर्वात मोठी नैसर्गिक संख्या. पण आपल्याला विचारले समसंख्या, मग ही झाली सर्वात लहान समसंख्या सहा अंकी एक लाख. कोणती झाली? एक लाख. आणि सर्वात मोठी सहा अंकी समसंख्या कोणती होणार याच्या अगोदरची. आणि आता विषम संख्या विचारली तर विषम संख्या याच्या पुढचा अंक होणार आहे पहा, एक लाख एक.
पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष एक लाख एक. आणि सर्वात मोठी विषम संख्या कोणती होणार आहे? सहा अंकी नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. तुमच्या लक्षात येत आहे? फक्त पहिले जर इथलं जर सोडलं समसंख्येचं तर पहा, दोन अंकी समसंख्या लहान दहा, पुढच्या अठ्ठ्याण्णव. तीन अंकीमध्ये एक शून्य वाढतोय, इथं एक नऊ वाढतोय शतकाच्या. लहान संख्येमध्ये पुढे शून्य वाढत जातोय आणि मोठ्या संख्येमध्ये अलीकडे नऊ नऊ वाढत जातोय. पहा, इथं शंभर, इथं नऊशे अठ्ठ्याण्णव. चार अंकी म्हणलं तर एक हजार, अलीकडे एक नऊ वाढवलं नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पाच अंकी म्हणलं तरी समसंख्या दहा हजार, अलीकडे एक नऊ वाढवलं तर काय होईल नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. सहा अंकी म्हणलं तर काय होईल एक लाख, याच्यामध्ये काय होईल नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता विषम संख्येमध्ये तर फार सोपं आहे. पहिली एक अंकी विषम संख्या एक, सर्वात मोठी नऊ, मग पुढं अकरा नव्याण्णव, तीन अंकीमध्ये एकशे एक नऊशे नव्याण्णव. आता इथं सर्वात मोठी विषम संख्या लिहिणं फार सोपं आहे. चार अंकी विचारलं तर चार नऊ, दहा अंकी विचारलं तर दहा वेळा नऊ, पाच अंकी विचारलं तर पाच वेळा नऊ. आणि सर्वात लहान जर लिहायचं असेल तर एकशे एक नंतर मध्ये मध्ये एक एक शून्य वाढवत जायचं. पहा, एक हजार एक, दहा हजार एक, एक लाख एक. म्हणजे लक्षात येत आहे तुमच्या, तुम्हाला परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारतात की दोन अंकी सर्वात लहान समसंख्या आणि तीन अंकी सर्वात लहान समसंख्या यातील फरक कोणता? ह्या तुमच्या चार्ट लक्षात आलाय का? यावर प्रश्न कसे विचारले जातात पहा. तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या आणि तीन अंकी सर्वात लहान समसंख्या यातील फरक किती? मग या दोन्हींची वजाबाकी करायची. किंवा तीन अंकी सर्वात मोठ्या समसंख्येतून दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या वजा करा किंवा त्यातील फरक काढा, किती येईल? नऊशे. म्हणजे या प्रकारचे प्रश्न यावर विचारले जातात. या भागावर प्रश्नांचा एक व्हिडिओ आपण पुढे घेऊन येणार आहोत. पण ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर याचा सराव करावा लागेल. पहा, तुम्हाला ह्या लक्षात ठेवायला लागतील. ह्या जर लक्षात ठेवल्या तर याच्यावरचा कोणताही प्रश्न तुम्हाला अचूक सोडवता येईल. आणि यावर कसे प्रश्न विचारले जातात याचा व्हिडिओ आपण नंतर घेऊन येणार आहोत. पण त्यासाठी अगोदर तुम्हाला हा चार्टचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, म्हणून हा अगोदर केलेला आहे. पहा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, त्याचा पुन्हा पुन्हा सराव करा आणि जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.